शहादा येथील खाजगी कोचिंग क्लासचे संचालकाने अल्पवयीन दलित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी शहरात भव्य मोर्चा नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील प्रवक्ता खाजगी कोचिंग क्लासच्या संचालकावर अल्पवयीन दलित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून या प्रकरणी नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आंबेडकरवादी व पुरोगामी समाज संघटनांच्या वतीने डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयपर्यंत मोर्चा काढत मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांकडे तक्रारीचे निवेदन डी वाय एस पी दत्ता पवार यांच्याकडे सादर करण्यात आले आहे निवेदनात म्हटले आहे की शहादा येथील प्रवक्ता अकॅडमी या कोचिंग क्लासचा संचालक योगेश अरुण शेंगे याने हेतुपुरस्सर विद्यार्थिनीला कोणी नसताना क्लासमध्ये बोलावून तिचा विनयभंग केला याबाबत विद्यार्थिनीने आपल्या पालकांसह जाब विचारला असता जातेवाच्याक शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे हा प्रकार अत्यंत गंभीर असून पीडित कुटुंबावर मानसिक दडपण टाकले जात असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात पोक्सोवर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी आरोपीकडून पीडित मुलीला व तिच्या कुटुंबियांना सातत्याने जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप संघटनांनी केला आहे आरोपी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल असल्याची चर्चा असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे संघटनांनी या प्रकरणात आरोपीला जामीन देऊ नये जलदगती न्यायालयात खटला चालवून तात्काळ न्याय द्यावा तसेच आरोपीची टेस्ट करण्यात यावी अशी मागणी केली आहे यासोबतच आरोपी चालवत असलेल्या कोचिंग क्लासची नोंदणी कायमस्वरूपी रद्द करावी तसेच शहरातील सर्व खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे सक्तीचे करावेत आणि संचालकांचे पोलीस व्हेरिफिकेशन करूनच परवानगी द्यावी अशीही मागणी करण्यात आली आहे या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालून पोलिसांना निपक्षपाती व कठोर तपासाचे आदेश द्यावेत अशी अपेक्षा निवेदनाद्वारे व्यक्त करण्यात आली आहे दरम्यान या घटनेमुळे शहादा शहरात संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे शादा येथे जी विनयभंगाची घटना घडली शादा येथील एका नाबालिक मुलीवर प्रवक्ता अकॅडमीच्या संचालकाने जो अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे शाद्यातील संपूर्ण आंबेडकरी समुदाय व सामाजिक विचारधारा जो जोपासणाऱ्या संघटनांच्या वतीने आज पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता या मोर्चामध्ये शेकडो समाजबांधव आणि निवळक महिला या सुद्धा सामील होत्या तर आजच्या या मोर्चाद्वारे माननीय डी वाय एस पी यांना आम्ही निवेदनाद्वारे असं सांगितलं की जो पुढील तपास करणार आहे त्या तपासामध्ये हा जो शेंडे म्हणून जो प्रवक्ता अकॅडमीचा संचालक आहे याच्यावर पूर्वी गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांचीसुद्धा चौकशी करून तुमच्या या चार्जशीटमध्ये ती नोंद आली पाहिजे यापूर्वीसुद्धा या संचालकाने अनेक मुलींचा विधयभ करण्यात केला असल्याचं शक्यता दाट आहे कारण व्हॉट्सअप आणि फेसबुक माध्यमाद्वारे काही मुलींनी तशा कमेंट्स केलेल्या आहेत आणि त्या कमेंट्समधून जाणवत आहे की हा जो अकॅडमीचा संचालक आहे या संचालकाने यापूर्वीसुद्धा अनेक मुलींवर हा प्रकार केलेला असण्याची दाट शक्यता आहे तसंच त्याच्यावर एक खटला दाखल आहे ज्या खटल्यामध्ये त्याच्या पत्नीने आत्महत्या केल्याचं असं त्याने दर्शवलेलं आहे पण त्याच्या पत्नीच्या माहेरचे जे लोक होते त्यांनी हा खून आहे असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे याचाच अर्थ असा आहे की हा माणूस समाजविघातक आहे याला जर जामीन दिला गेला भविष्यात आज समाजात परत राहायला आला तर या घटना अजून घडतील काही कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की याच्यामागे काही राजकीय शक्ती आणि काही विधीतत्वांची सुद्धा ताकद लागलेली आहे की जे याला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत खरं म्हणजे ही लाजीरवाणी बाब आहे की शाजांमधील काही तज्ज्ञ अशा नराधमाला वाचवण्यासाठी प्रयत्न करतात केवळ पैसा मिळेल या हेतूने जर वकिली करत असाल मी एल एल बीचा विद्यार्थी आहे मला पण लाज वाटते की मी एल एल बी केलेली आहे कारण अशा नालायकांना वाचवण्यासाठी निश्चितच कायदा नाही उलट सगळ्या शाद्याच्या वकिलांनी एकत्र येऊन अशा माणसाला शिक्षा होईल यासाठीही संघटित झालं पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी याच दिशेने हा मोर्चा आयोजित केला होता आणि तो संपन्न झालेला आहे